नमस्कार, मी प्राजक्ता. आज आपण आलेलो आहोत पुण्यातल्या Film and Television Institute of India म्हणजेच FTIIच्या आवाराच्या बाहेर. FTIIच्या गेटवर आता आपण इथं उभं आहोत आणि आपल्याला गर्दी दिसते मागे भरपूर झालेली. त्याचं कारण असं आहे की आज FTII मध्ये, FTIIच्या आवारात एक जमाव घुसला आणि एक जमावानं घुसून तिथल्या विद्यार्थ्यांना मारहाण केल्याचं आपल्याला कळत आहे. नक्की काय झालेलं आहे, कसं झालेलं आहे याबद्दलचे काही फुटेज, याबद्दलचे व्हिडिओ अजूनपर्यंत उपलब्ध होऊ शकलेले नाहीयेत. मात्र स्टुडंट्सनी जे काही सांगितलं, पोलिसांनी जे काही सांगितलं आणि इन्स्टिट्यूटमधल्या लोकांनी जे काही सांगितलं त्याच्यावरनं आपल्याला असं कळतंय that a mob of around 8 to 10 people, जवळपास 8 ते 10 लोक, they entered the institute, they entered through these gate. FTII बद्दल ज्यांना माहिती असेल, पुण्यातल्या लोकांना, पुण्यातल्या बाहेरच्या लोकांनाही, they know how difficult it is to enter FTII for an outsider, for someone who is not a student here or for someone who does not work here. Even for a media person, FTII मध्ये एंटर करणं अतिशय कठीण आहे आपल्याला माहिती आहे. तरी सुद्धा एका मॉबने 8 ते 10 जणांनी इकडं आतमध्ये एंट्री केली आणि तिथं त्यांनी विद्यार्थ्यांना मारहाण केल्याचं समजतंय. त्याचं कारण असं म्हटलं जाते की काल आपल्याला माहिती आहे की राम मंदिराचं उद्घाटन झालं, त्याचा लोकार्पण सोहळा झाला, त्याच्या निमित्ताने देशभरात बरंच काय काय करण्यात आलं होतं. तर या दिवशी आणि या दिवसाची एक प्रतिकात्मक आठवण की राम मंदिर कुठं उभं राहिलेलं आहे किंवा राम मंदिराची हिस्ट्री काय आहे याची आठवण करावी म्हणून "Remember Babri, the death of Constitution" असा लिहिलेला एक बॅनर FTII मध्ये लावण्यात आलेला होता. अतिशय शांततामय होत आहे सगळं. त्यांनी फक्त हा बॅनर लावला होता आणि त्याबद्दल फक्त सोशल मीडियावर माहिती देण्यात आली, सोशल मीडियावर टाकण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर आज त्या कारणामुळे हा हल्ला झाल्याचं समजतं. त्या कारणामुळे हा हल्ला झाला आणि त्याच्यानंतर हा जो बॅनर लावलेला होता त्याला सुद्धा थोड्याफार प्रमाणात जाळण्यात आलं. तो पूर्ण जळाला नाहीये, मात्र थोड्याफार प्रमाणात त्याला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. काही काही ठिकाणी तो जळाला असल्याचं समजलेलं आहे, आतल्या काही लोकांनी जी काही माहिती दिली त्याच्यावरनं. आपण हा नक्की प्रकार कसा झाला हे थोडंफार समजून घेतलेलं आहे. We know what has happened, but let's also listen to Sayantan, FTII Students Association president. He was taken to Sassoon. त्यांना ससूनला घेऊन जाण्यात आलं, कारण त्याला आणि त्याच्याबरोबर इतर 3-4 विद्यार्थ्यांना मारहाण झालेली होती, त्यांना लागलं होतं. सो तिथं जाऊन त्यांचं मेडिकल चेकअप करून नंतर त्यांना त्यांचं जे काय आहे ते पोलीस त्यांना FIR साठी घेऊन जाणार आहेत. तर आपण ऐकूयात की त्याचं ह्याच्यावर काय म्हणणं आहे.
It's a complete failure of law and order in this campus. It's a complete failure. The director is still not here. We are injured. We got beaten up by the goons. Director is not here.
कितने लोगों को मारा है?
Shameful conduct for this campus.
कितने लोगों को मारा है?
बहुत लोगों को मारा है, 4 लोग.
धमकी दे के गए हैं कि वापस आएंगे.
But we'll do the FIR in hospital.
पहले आपको जो लगा है वो प्रोसीजर बोलो, आपको वापस इधर
बट पहले हॉस्पिटल में जाके हम लोग FIR करेंगे.
वो हमारा लिखा ही दिया जाता है पुलिस स्टेशन.
हाँ, वो आप लेके आ जाओ हॉस्पिटल.
आप जाना पड़ेगा आपको, उसका पूरा नाम भी लेना पड़ेगा आपको. पुलिस स्टेशन जाओ उनके साथ.
अरे ठीक है, आप जाके आओ पहले.
एक सेकंड, अभी आपने बोला ना पुलिस स्टेशन नहीं जाना.
We'll take the complaint.
In the hospital only you have to go.
वापस आके देंगे.
नहीं.
मत जाओ तुम लोग, तुम लोग. No, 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 don't.
ठीक है.
Police car, one police car is going with them, sir.
तर आता आपण पाहिलं की सायंतांनी आपल्याला काय सांगितलं. हे जे विद्यार्थी आहेत त्यांना आता FIR register करण्यासाठी घेऊन जाण्यात आलेला आहे. नक्की कुणी हा हल्ला केला, हा जमाव नक्की कोण होता, ते कुठल्या संघटनेशी जोडले गेलेले होते, हे काही अजूनपर्यंत स्पष्ट नाही झालेलं आहे. हे त्यांनी सांगितलेलं नाही, कोणी त्याची जबाबदारी घेतलेली नाहीये. मात्र as we could see in the video that played before, we could see that a lot of them were wearing saffron coloured cloth around their neck. एक भगव्या रंगाचं वस्त्र त्यांनी घेतलेलं बऱ्याच जणांनी त्यातलं दिसत होतं. आणि आपण बघतो की पुण्यातल्या इतरही अशा प्रकारे शैक्षणिक इन्स्टिट्यूशन्समध्ये, Pune युनिव्हर्सिटीमध्ये, सावित्रीबाई फुले Pune युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा अशा घटना झालेल्या आहेत की वेगळ्या संघटनांना, हिंदुत्ववादी जे काही स्टुडंट संघटना आहे त्यांच्याकडनं त्यांना मारहाण झालेली आहे. अशा प्रकारे जमावाने जाऊन त्यांना मारहाण केलेली आहे. हे आपण इतरही ठिकाणी बघितलेलं आहे. तसंच आपण आज हे FTII मध्ये पाहिलं आणि आपण बघू शकतो तणावाची परिस्थिती इथं आहे निर्माण झालेली. पोलीस इथं आलेले आहेत. सिक्युरिटीसाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांना इथं डिप्लॉय करण्यात आलेला बंदोबस्त आहे. आपल्याला दिसतंय की रायट कंट्रोल पोलीस सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांची सुद्धा व्हॅन इथं आहे. आणि त्याचबरोबर इतरही अनेक वेगवेगळ्या विद्यार्थी संघटनांचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. ते इथे येऊन ते इथं FTIIच्या विद्यार्थ्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्याबरोबर सॉलिडारिटी व्यक्त करण्यासाठी ते इथं आलेले आहेत. या सगळ्यामध्ये पोलिसांचं काय म्हणणं आहे? कारण पोलिसांनी आता पत्रकारांशी बोलताना ते असं म्हणाले की आम्ही इथे आलेलो आहोत, आम्ही ह्याची दखल घेतलेली आहे, आम्ही तपास करणार आहोत. मात्र जेव्हा आम्ही आलो तेव्हा हे इथनं जात होते, तो जो जमाव होता त्यातले जे लोक तो इथनं जात होते असं ते म्हणाले. मात्र त्यावेळेस त्यांना का पकडण्यात आलेलं नाही याचं काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. पण पोलिसांचं काय म्हणणं आहे ते आता आपण ह्याच्यानंतर पाहूयात.
सर, काय इन्सिडेंट झाला FTI?
ते Film and Television Institute of India या ठिकाणी आज 1:30 वाजताच्या सुमारास एक घटना आमचे समोर आलेली आहे की इथली जे स्टुडंट असोसिएशन आहे त्यांनी एक बॅनर इथे लावला होता. त्यामध्ये त्यांनी एक निषेध करण्यासाठी, म्हणजे त्यामध्ये बाबरी मस्जिद आणि संविधान अशा प्रकारचा एक उल्लेख होता आणि त्याचा निषेध म्हणून त्यांनी स्टुडंट असोसिएशनने लावला होता. मग काही 8-10 जण बाहेरून येऊन त्यांनी ते जे बॅनर आहे ते बॅनर फाडला. त्याची आपसात बाचाबाची वगैरे झालेली आहे. मग काही हातापाई झाली किंवा हे तपासाचा पुढे मुद्दा आहे, आमचा चालू आहे तपास आणि त्याबद्दल कायदेशीर जे आहे आता कारवाई करण्यात येणार आहे. तशा प्रकारे आता आम्ही त्याच्याकडून विचारपूस करीत आहोत आणि जसे प्रकारे तक्रार दिली जाईल आणि कायदेशीर आम्ही गुन्हा दाखल.
आपल्याला दिसतंय की इथं आता बॅरिकेड आणून लावण्यात आलेले आहेत. म्हणजे ही एक शैक्षणिक संस्था आहे, FTII ही एक शैक्षणिक संस्था आहे. देशभरातून विद्यार्थी इथं शिकण्यासाठी येतात, कारण देशातली एक प्रीमियम फिल्म इन्स्टिट्यूट या संस्थेला मानलं जातं. आणि जसं मी म्हटलं, देशभरातून अनेक विद्यार्थी इथे येत असतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून FTII कडे बघण्याचा लोकांचा असेल, प्रशासनाचा असेल, सगळ्यांचा जो काही एक दृष्टिकोन आहे तो आपल्याला बदललेला दिसतोय. सुद्धा इथे ही घटना झाल्यानंतर काय गरज होती हा बॅनर लावण्याची, असा प्रश्न अनेकांकडून विचारला गेला. बॅनर लावण्याची गरज होती का नाही ही वेगळी गोष्ट आहे, हा पुढचा प्रश्न आहे. मात्र एखाद्या विद्यार्थ्याने किंवा एखाद्या विद्यार्थी संघटनेने त्यांची अभिव्यक्ती व्यक्त केली, त्यांचे एक्सप्रेशन, त्यांचं जे काही मत आहे ते व्यक्त केलं म्हणून येऊन त्यांना मारणं योग्य आहे का, हा प्रश्न इथं सर्वांनी विचारला पाहिजे. आपल्याला जसं मी मगाशी म्हणाले की FTII मध्ये एंट्री करणं हे सामान्य नागरिकांसाठी अतिशय कठीण आहे, पत्रकारांसाठी ते अतिशय कठीण आहे. आतमध्ये जाण्यासाठी परमिशन घ्यावी लागते, आतमध्ये फोन करून विचारणा होते, त्याच्यानंतर तुम्हाला आतमध्ये सोडलं जातं. आता एवढी सिक्युरिटी असताना सुद्धा, एवढे सारे सिक्युरिटी गार्ड तिथे असताना सुद्धा अशा प्रकारची घटना कशी घडू शकते, की एवढा मोठा मॉब आतमध्ये कसा घुसू शकतो, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांना मारहाण कसा करू शकतो, हा प्रश्न आपण इथे नक्कीच विचारला पाहिजे. आज हे सर्व इथं सुरू असताना इथं काही वेळापूर्वी भाजपचे काही पुण्यातले कार्यकर्ते सुद्धा आलेले होते. ते येऊन त्यांनीही त्यांचं ह्या सगळ्या गोष्टीबद्दलचं मत व्यक्त केलेलं आहे. भाजपचे पुनीत जोशी इथं होते, तर त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण बघूया त्यानंतर.
22 तारखेला एक वेगळा आनंद उत्सव काल साजरा करण्यात आला. 500 वर्षापासनं जे रामलल्ला एका टेंटमध्ये होते ते काल एका भव्य मंदिरात त्यांचं विराजमान झालं, ते विराजमान झालं. हे फक्त एक मंदिर नसून हे राष्ट्र मंदिर आहे, हे आपल्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी सांगितलं. देशभरात एक चांगलं वातावरण काल तयार झालं आणि ते आपण सगळ्यांनी त्याचा आनंदोत्सव साजरा केला. एक गरीबात गरीब माणसापासनं ते सर्व धर्मीय सर्व जातीय लोकांनी प्रभू श्रीरामांच्या आगमनाने एक आनंदोत्सव साजरा केला. काल संध्याकाळी FTI मध्ये काही विद्यार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीनं काही बॅनर्स लावायचा प्रयत्न केला, बाबरीचा उल्लेख केला. मला असं वाटतं की इतकं चांगलं सगळं चालू असताना मिठाचा खडा टाकणं हे योग्य नाही. त्याच्यावरनं का आज सकाळी काहीतरी इथं वाद निर्माण झाले किंवा हे झालं, ते नेमकं काय झालं ते बघायला आम्ही या ठिकाणी उपस्थित होतो. Pune शहर हे विद्यार्थ्यांचं विद्येचं माहेरघर आहे. विद्येच्या माहेरघरात कुठल्याही पद्धतीच्या अशा पद्धतीची वर्तणूक ही पुणेकर सहन करत नाही. ती मुलं इथे शिकायला आली आहेत, त्यांनी चांगलं शिक्षण करावं, ते ज्या क्षेत्रात शिकतायत त्यात चांगलं त्यांनी नाव कमवावं, परंतु बाकी सगळ्या अशा पद्धतीच्या अशा धार्मिक गोष्टींना तेढ निर्माण होईल अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज न करू हे असं मी त्यांनाही आवाहन करतो. तुम्ही चांगलं शिक्षण करण्यासाठी इथं आलात, FTI सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण शिकत आहात, आपण चांगलं शिक्षण घ्यावं, चांगलं यशस्वी व्हावं, यशस्वी दिग्दर्शक व्हावं, यशस्वी ॲक्टर व्हावं, परंतु अशा कुठल्या गोष्टीत इन्व्हॉल्व्ह न होता शिक्षणाकडे लक्ष द्यावं असं मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो.
पण सर, त्यांनी म्हणजे बॅनर इथं लावले होते, पण आज जे येऊन ही जे काही म्हणजे मारहाण झाली आहे एका अर्थी, तर मग ते सुद्धा तुम्ही जसं म्हणता की त्यांनी काल हे टाकून लावून चूक केली, मात्र ही मारहाण तर त्याच्याहून जास्त चूक आहे, म्हणजे ते आता त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेलेले आहेत.
नाही, नेमकं दोन गटांमध्ये मारहाण झाली हे आम्हाला कळलं, म्हणूनच आम्ही इथं काय झालं हे बघायला आलो किंवा कुठले स्थिती हाताबाहेर न जावी, एक पुण्यातला जबाबदार नागरिक म्हणून आम्ही सगळे एक युवक सगळे आम्ही इथं गोळा झालो की नेमकं काय झालं, आपल्या पुण्याचं वातावरण अशांत न व्हावं याच्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. जे काय असेल पोलीस तपास करतायत, दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
ह्यातले म्हणजे हे जे आहे जे जे ह्याच्या बऱ्याच ठिकाणी आपण असं बघतो की युनिव्हर्सिटीत सुद्धा अशा प्रकारे झालं होतं की एक जमावानं येऊन स्टुडंट्सवर एका अर्थानं हल्ला केला होता आणि तसंच आपण इथं बघतोय. तर त्याच्यामुळे अजून थोडं की पुण्यात आता आपण विद्येचं माहेरघर म्हणतोय, पण विद्यार्थ्यांसाठी कुठेतरी असुरक्षित असं व्हायला लागलेलं आहे का आता, की अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्या मुलांचं जपलं पाहिजे तर त्यांच्यावर अशी मारहाण होतीये का?
अभिव्यक्ती स्वातंत्र्य असणं म्हणजे तोंडाला जे येईल आणि मनाला जे येईल ते करणं जर असेल तर हा देश, या देशात क्राईम रेट हा काही होईल किंवा या देशात अशांतता कुठल्याही स्तरावर जाईल. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ वेगळा असतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळे आपण काही बोलावं, काही लिहावं, लोकांच्या भावना दुखाव्यात, एखाद्याची भावना दुखवणारी असेल तर ती अभिव्यक्ती स्वातंत्र्यता नसते असं मला वाटतं दोन्ही साईडला.
की कुठल्याही साईडला असो, अभिव्यक्ती स्वातंत्र्यता म्हणजे एखाद्याच्या भावना दुखावणं किंवा एखाद्या धर्माच्या भावना दुखावणं हे नाही. परत सांगतो, काल देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी सांगितलं की हे मंदिर आग लावणारं मंदिर नाही, हे लोकांमध्ये, भारतवासियांमध्ये ऊर्जा देणारं मंदिर.
तर आपण आता बघितलं की इथं भाजपचे नेते पुनीत जोशी यांनी काय सांगितलं. देशात उत्सव सुरू असताना इथल्या विद्यार्थ्यांनी मात्र इथं हा बॅनर लावायची त्यांना काय गरज होती, असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. मात्र बॅनर लावला म्हणून इकडे येऊन कोणीतरी विद्यार्थ्यांना मारहाण करायची काय गरज होती हा प्रश्न विचारायला मात्र ते कमी पडलेले आपल्याला दिसतात. या गोष्टीचा निषेध करण्यास ते कमी पडलेले आपल्याला दिसतात. आपण आता जसं बघू शकतो माझ्या मागं की इथं बॅरिकेड लावण्यात आलेलं आहे. There is heavy barricading over here. There is a lot of security over here. There is tight security bandobast at FTII today. It reminds of older protests that FTII has seen, and let's hope that this protest finds justice. The students who have been beaten, त्यांना इथं मारहाण झालेली आहे आज, त्यांना जस्टिस मिळेल, त्यांना कुठेतरी पुढे जाऊन न्याय मिळेल आणि पुढं जे काही पुढे ह्याच्यामध्ये तपास होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलेलंच आहे. मात्र आता ह्याच्या पुढं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे, FTIचं ऍडमिनिस्ट्रेशन काय पावलं घेत आहे, पोलीस काय पावलं घेत आहेत आणि एक शहर प्रशासन म्हणून काय पावलं घेतले जाते, जिथं वारंवार वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये आपण बघतो की एका विचारधारेच्या जमावाकडून आणि मोस्टली आपण उजव्या विचारधारेच्या जमावाकडून इतर सर्व विचारधारांच्या जमावांना होणारी जी मारहाण बघतो, त्यांच्यावर होणारे हल्ले बघतो. तर माहेरघर म्हटलं जाणाऱ्या पुण्यामध्ये आता जर हे इतक्या वेळा होत असेल तर त्याच्यात पुढे काय होणार आहे हे बघणं आता अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. राकेश नेवसे सोबत मी प्राजक्ता जोशी, धन्यवाद.